गांडूळवाड परिसरात तरुणाने महिलेची केली हत्या. चोरीच्या उद्देशाने महिलेची हत्या करत एका वृद्ध महिलेला केले जखमी. घटनेचा उलगडा करत आरोपीला पोलिसांनी केली अटक. shahpur तालुक्यातील गांडूळवाड परिसरात एका फार्म हाऊसमध्ये एका महिलेची हत्या करत एका वयोवृद्ध महिलेला जखमी केल्याचा प्रकार 18 ऑगस्टच्या रात्री घडला. चोरीच्या उद्देशाने सदर महिलेची हत्या केल्याची पोलिसांच्या तपासात उघड झाले. रात्रीच्या सुमारास फार्म हाऊसमध्ये प्रवेश करत वीणा हरपलानी वय 75 यांच्यावर जीवघेणा हल्ला करत त्यांची हत्या करण्यात आली. तसेच त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी, बांगड्यांची चोरी करत आरोपीने 97 वर्षाची आई लक्ष्मी दलवाणी यांच्यावर देखील हल्ला करत त्यांना जखमी केले. या घटनेचा किन्हवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून ठाणे ग्रामीण पोलीस व किन्हवली पोलिसांनी गुन्ह्याचा तपास करत 5 दिवसाच्या आत आरोपीला अटक केली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याची उकल करत शिवाजी धसाडे वय 27 यांना ताब्यात घेत अटक केली असून आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार shahpur तालुक्यातील डाकणे येथे राहणारा आरोपी शिवाजी धसाडे याने चोरी केलेल्या दागिन्यांची तातडीने विक्री देखील केल्याचे तपासात उघड झाले. पोलिसांनी घटनेचा तपास करत आरोपीला ताब्यात घेत अटक केली आहे.